नमस्कार, जय महाराष्ट्र. मी तानाजी पिसे, महाराष्ट्र निर्माण सेना रस्ते साधन सुविधा आस्थापनाचा महानगर संघटक. मी आज पनवेल शहरातील खारघर एरियामध्ये आहे. तुम्ही पाहत असाल, माझ्या पाठीमागे पनवेल महानगरपालिकेचा डम्प एरिया आहे, जिथे अनधिकृत स्टॉल आणून टाकले जातात. तुम्ही एक स्टॉल पाहत असाल समोर, महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये हा स्टॉल महाराष्ट्र निर्माण सेनेने स्वतःचे पैसे खर्च करून एका अपंगासाठी दिला होता. त्या स्टॉलसाठी मागील 2 महिन्यापासून आम्ही पाठपुरावा करतोय, परंतु महानगरपालिकेकडून कोणतीही परमिशन देण्यात आली नव्हती. आज महाराष्ट्रामध्ये किंवा पनवेल महानगरामध्ये असंख्य दिव्यांग लोक व्यक्ती आहेत. त्यांना रोजगाराची संधी मिळावी, त्यांना स्वतःच्या पायावरती उभं राहता यावं, त्यांना रोजगार मिळावा, त्यांना व्यवसायाचं प्रशिक्षण मिळावं, यासाठी महाराष्ट्र निर्माण सतत प्रयत्न करत असते. परंतु महानगरपालिकेचे अधिकारी ढिम्म शासन. तो स्टॉल टाकल्यानंतर तत्परतेने 24 तासात त्या स्टॉलवरती कारवाई केली. माझी महानगरपालिकेला माझा प्रश्न आहे की जितक्या तत्परतेने तुम्ही या स्टॉलवरती कारवाई केली, तितक्या तत्परतेने तुम्ही बाकीच्या स्टॉलवर कारवाई का नाही करत? आज पनवेल महानगरपालिकेमध्ये शेकडो अनधिकृत बांधकामं, शेकडो अनधिकृत ढाबे, शेकडो अनधिकृत हॉस्पिटल्स, शेकडो अनधिकृत स्टॉल असताना फक्त एका गरीबाच्या दिव्यांगाच्या व्यक्तीवर कारवाई करायची एवढी गरज का वाटली महानगरपालिकेला? बाकीच्या अनधिकृत बांधकामापासून त्यांचे आर्थिक आर्थिक काही संबंध आहेत का? माझी महानगरपालिकेला विनंती आहे, दिव्यांग व्यक्ती हा स्वतःच्या पायावरती उभा राहण्यासाठी लढत लढत असतो. जर पुढच्या 7 दिवसामध्ये महानगरपालिकेने अशीच कारवाई बाकीच्या टपऱ्यांवरती, अनधिकृत टपऱ्यांवरती जर नाही केली, तर महाराष्ट्र निर्माण सेना आमच्या पद्धतीने कारवाई करायला भाग पाडू. जर एका दिव्यांगाच्या पोटावरती महानगरपालिका पाय देत असेल, तर आम्ही महानगरपालिकेच्या मानगुटीवर पाय द्यायला कमी करणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.